Cook with Priyanka Marathi चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या वेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. 1. देशी तूप गरम करून खाल्ल्याने शरीरातील वेदना आणि सूज दूर होते. 2. लहान मुलांच्या पोटातील जंत दूर करण्यासाठी कलोजी पाण्यात उकळून त्याचा वापर करा. 3. ज्या महिलांना आपला चेहरा गोरा करायचा आहे त्यांनी दुधात सफरचंद टाकून सकाळी रिकाम्या पोटी त्याचे सेवन करावे. 4. चॉकलेट खाल्ल्याने घसादुखीपासून लवकर आराम मिळतो. 5. कच्ची हळद भाजल्यानंतर त्यावर मध लावून खाल्ल्याने सर्दी लवकर कमी होते. हा उपाय तुम्ही लहान मुलांना सुद्धा करू शकता. 6. दिवसातून फक्त 2 काकड्या खाल्ल्याने लठ्ठपणा झपाट्याने कमी होतो. 7. पोटदुखी असल्यास साबुदाणा तयार करून सकाळ संध्याकाळ काही दिवस खाल्ल्यानंतर पोट बरे होईल व लवकर आराम मिळेल. 8. लसणाच्या रसात मीठ टाकून पिल्याने पोटदुखीला लवकर आराम मिळतो किंवा पोटदुखी लवकर कमी होते. 9. कोमट पाणी पिणारे लोक नेहमी तरुण दिसतात व पोट साफ होण्यास मदत होते. 10. कच्चे दूध पिल्याने रंग कधीही काळा होत नाही, म्हणजे कच्चे दूध पिल्यामुळे रंग उजळण्यास मदत होते. 11. दात स्वच्छ करण्यासाठी जळलेल्या लाकडाची राख दातांवर लावा. तुमचे दात दुधासारखे पांढरे शुभ्र दिसतील किंवा दुधासारखे पांढरे होतील. 12. श्वासाची दुर्गंधी येत असेल तर लवंगा चावून खा, दुर्गंधी नाहीशी होते. 13. दुधाशिवाय चहा पिल्याने लठ्ठपणा कमी होतो. 14. चेहऱ्यावर टोमॅटोची पेस्ट लावा, चेहरा फुलासारखा चमकेल. 15. ज्यांना साखरेचा त्रास होतो त्यांनी गुळाचे सरबत पिल्याने लठ्ठपणा कमी होतो. 16. कांद्याचा रस काढून चेहऱ्यावर लावा, चेहऱ्यावरील काळे डाग आणि धब्बे निघून जातील किंवा निघून जातात.
17. लसूण भाजून त्यात मध आणि व्हिनेगर मिसळून चेहऱ्यावर लावल्याने फोड किंवा पिंपल्स दूर होतात. 18. कोरफडीचा गर हात आणि पायांवर लावल्याने रात्रीच्या वेळेस चावण्यापासून बचाव होतो, म्हणजे मच्छर चावत नाहीत. 19. गरम पाणी पिल्याने गुडघेदुखी दूर होते. 20. जर तुमचे पोट वाढत असेल तर कच्चा फारसा खाल्ल्याने काही दिवसातच पोटाची चरबी वितळण्यास सुरुवात होते. 21. दात आंबट झाले असतील तर बदाम आंबटपणा दूर करतो. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला या निरोगी आरोग्यासाठी उपयुक्त टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व Cook With Priyanka Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.